नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गुढीपाडवा आहे आज, तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळचे साधारण 10 वाजले असतील आणि आपण चाललो आहे रत्नागिरीला. तर आपले रत्नागिरीचे संतोषदादा आहेत ना, तर त्यांच्या नवीन फिशिंग टॅकल शॉपचं उद्घाटन आहे आज, ओपनिंग आहे, त्याच्यासाठीच चाललो आहे. तर सोबत इकडे भावेश आहे आणि मी आहे. तर गावकडीला येऊन पोचलो, थोडासा ब्रेक घेतला. तर आपल्या रत्नागिरीमध्ये ना फिशिंग टॅकल शॉप नाही आहे जास्त, एकच आहे. आणि आपल्याकडे राजापूरकडे तर अजिबात नाही. आपल्याला काही आणायचं असेल ना फिशिंगचं सामान वगैरे, तर आपल्याला रत्नागिरी तरी एकतर, नाहीतर मुंबई तरी. आपल्या खास माणसाचं रत्नागिरीमध्ये फिशिंग टॅकल्स ओपन होतं आहे शॉप, सो टेन्शनच नाही. तर चला, गोइंग टू रत्नागिरी. चल गाडी चालवतो आता. चालव, कंटाळा अशी ना मागं बसून. <laughs> नाही तरी चालव आहे अजून बराच. तर कसं आहे माहिती आहे, गाडी चालवणाऱ्याला काय वाटत नाही, किती पण लांब असेल तर मागे बसणारा कंटाळतो. सो आता भावेशने मी अर्धा अर्धा रूट मारतो. चला, तर हे इकडे कविताचं हेल्मेट घेऊन आलोय. तर गाडीवरती हवा ना खूप लागते, डोळ्याने पाणी यायला लागतं, म्हणजे डोकं पण सुरक्षित, डोळे पण सुरक्षित. इकडे आपण आलोय दादांच्या शॉप जवळ रत्नागिरीमध्ये. आणि इकडे बघताय इंडिया टॅकल हाऊस, आणि पूर्ण ॲड्रेस खालती दिलेला आहे बघा. तर थोड्याच वेळात ओपनिंग होईल. नमस्कार दादा. तर इकडे संतोष दादा आहेत, अभिनंदन. Thank you. तर ओपनिंगची तयारी चालू आहे.
या मालक कोण आहेत? सर्व सहकारी या, सर्वांनी या. डॉक्टर या, संजू, दुर्गेश, येऊ का? परवानगी?
डॉक्टर, आम्हाला काय ओपनिंग सांगा.
हे फिशिंगचं टॅकलचं सामान आहे सगळं. मासे मासे पकडायचं.
या
टॅकल म्हणजे नेमकं
टॅकल म्हणजे सगळं फिशिंग टॅकल आहे.
आशीर्वाद, शुभेच्छा.
तर आत्ताच शॉपचं ओपनिंग झालं आहे. इकडे आहेत संतोष दादा. दादा पहिल्यांदा तर अभिनंदन.
Thank you.
तर दादांकडूनच जाणून घेऊया आपल्याकडे काय काय मिळेल.
तुम्ही
आणि फर्स्ट टाईम आपण फिशिंग स्टोअरला एका व्हिजिट करतोय, फिशिंग टॅकल स्टोअरला व्हिजिट करतोय. तर दादांकडून जाणून घेऊया काय काय आपल्याकडे भेटेल वगैरे ते.
आजच आपल्या दुकानाचं ओपनिंग झालं आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या फिशिंगला, रॉड फिशिंगला लागणार आहेत त्या बऱ्याचशा गोष्टी आपण आणलेल्या आहेत. तरीसुद्धा काही गोष्टी कमी पडल्या आहेत, कारण या विषयामध्ये खूप असे विषय असतात की संपल्या संपतच नाहीत. तर काही गोष्टी आहेत त्या अजून कमी पडल्या आहेत, त्या हळूहळू वाढवू. तर इकडे ह्यामध्ये आपण सगळ्या ब्रेड लाईन लावलेल्या आहेत. त्यामध्ये लीडर वायर आहेत, फ्लोरोकार्बन आहेत, चॉक लीडर आहेत, ब्रेडेड लाईन आहेत, स्नॅप आहेत, सिल्वर स्नॅप आहेत, पक्कड आहेत, रिंग वगैरे काढण्यासाठी पक्कड आहे, स्पीड रिंग आहेत.
तर हा सेक्शन आहे ना, हा लाईनचा आहे सर्व दादांनी दाखवल्याप्रमाणे. खालती स्प्रिट रिंग वगैरे आहेत, स्नॅप आहेत, सिवेल आहेत. तर लाईन वगैरे सगळ्या भेटून जातील इकडे. तर इकडे आहे लूर सेक्शन, हे हार्ड लूर आहेत सगळे.
इथे सर्व लुअर आहेत.
तर दादांकडूनच जाणून घेऊया.
इथे अर्धा मीटरला जाण्यापासून अगदी 30 फूट पाणी खोल जात इथपर्यंत आपल्याकडे लुअर आहेत. त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या कंपनी आहेत. ह्या फिशर किंग आहे, ह्या स्ट्रॉम आहे, लुकाना कंपनीचे आहेत. त्यानंतर इकडे जिग प्लेट आहेत.
इकडे सबके आहेत आणि हे हार्ड लूर आहेत. हे वरचे डीप डायव्हर आहेत का? स्ट्रॉम थंडर 12,
हां, एक 2-2.5 मीटर जातात ते.
हा बारामुंडीसाठी चालतो ना चांगला.
बारामुंडीसाठी चालतो, बारामुंडीसाठी हा चालतो चांगला.
कुठला वाला? स्ट्रॉमचा सीबास आहे वाटतं, जो आपण आत्ता रिसेंटली यूज करतो ना सीबास, साधारण सिल्वर कलरचा आहे आपल्याकडे आहे तो.
हो, सीबास थंडर मिलो सीबास
एक नंबर रिपोर्ट, त्याच्यावरती तांबोशी पण एक नंबर मारते.
जी स्ट्रिक म्हणून आहे ते.
ओके,
हे टॉप वॉटर आहेत, पण ह्याला सुद्धा टॉप वॉटर असेल तरी सुद्धा खालून मासा अट्रॅक्ट होऊन वरती येऊन पकडतो.
तांबोशी वगैरे पकडते का?
यामध्ये तांबोशी पकडते, बारामुंडी पकडते, तांबोशी पकडते, बाराकुडा पकडतो.
हां काय, ओके
त्यामध्ये सुद्धा काही फ्लोटिंग लुअर येतात, काही सिंकिंग लुअर येतात. आता हे लुअर आहेत ना, हे सिंकिंग आहेत.
ओके, हां.
एफजॉट कंपनी, हे नॉबी कंपनीचे आहेत, काही एफजॉट कंपनीचे पण आहेत. इथे हा एफजॉटचा आहे.
सिंकिंग लुअर्स आहे.
खाली इकडे जिग आहे ते बघा, लुकानाचे आहे ते. तर सगळ्या कंपनीचे लूर मिळतील का?
बऱ्याचशा कंपनीचे आहेत.
बऱ्याचशा कंपनीचे आहेत.
हो, बऱ्याचशा कंपन्या खूप असल्यामुळे तेवढ्या सगळ्याच नाही भरू शकलो आपण, पण बऱ्याचशा भरलोय.
ओके, ते पण आहे. ओके, तर हां, तरी बरेचसे लूर आपल्याला दिसत आहेत इकडे. लुकानाचे दिसत आहेत, इकडे स्ट्रॉमचे दिसत आहेत, फिशर किंग आहे, हे ते फिशर किंगचे आहेत.
फिशर किंग आहे, काही पॉपर आहेत विल्यमसनचे,
पॉपर आहे तिकडे,
हल्को आहे.
हलकोचा हा पॉपर आहे.
त्यानंतर मारवीच्या सगळ्या जिकलेट आहेत, हे सगळ्या मारवीच्या आहेत.
इकडे बकटेल आहे, श्रिम्प आहेत. हे कुठले मारवीचे आहेत काय हे सगळे जिग?
हां, हे मारवीचे सगळे जिग आहेत.
हे सगळे मारवी कंपनीचे जिग आहेत. किती ग्रॅमपासून चालू होतात?
50 ग्राम, 40 ग्रॅम, 30 ग्रॅम. आपल्या इकडे शक्यतो 30, 40, 50 लागतात, म्हणून मी तेवढेच आणलेत.
ओके
हा इथे GTS cream आहे मेटलमध्ये. जर क्वीन फिश असेल किंवा रावस तर हा चांगला काम करतो.
ओके
हा आहे वजनदार आहे, एक 40-50 ग्रॅमचा आहे, पण एकदम फास्ट ओढला की वरूनच येतो टॉप वॉटर.
ओके. रबर शेडचं सेक्शन दिसतंय आणि वरती बघताय मोठे मोठे लूर आहेत. हे लूर आपण यूज करतो इकडे एवढे मोठे?
हो, ट्रॉलिंगला लागतात हे.
हां, काढा बघूया एक तो वरचा मोठावाला.
हो, हा
हां,
पाला
अरे पाला साईज बघा केवढे आहे. भावेश, याका केवढं मासू लागत रे साधारण? <laughs> बघा साईज केवढी आहे, म्हणजे आपण एवढे मासे पकडतो याची साईज बघा. हा एक इकडे आहे, डीप डायव्हर आहे, साईज बघा. त्याला साधारण केवढे मासे लागतात तरी मिनिमम?
10, 12, 15 किलो, 20 किलो.
10 पण. हा हा बघा कसला लूर आहे, खतरनाक. तर वरती दिसत आहेत सगळे मोठे मोठे लूर आहेत. हा लुकानाच आहे, कोकारे 135. तर इकडे वरती बघताय हे मोठे मोठे लूर आहेत, डीप डायव्हर आहेत, पॉपर पण आहेत त्याच्यामध्ये. आणि खालचा सेक्शन बघताय, हा सगळा रबर शेडचा सेक्शन आहे आणि खूप ऑप्शन्स आहेत आपल्याकडे.
रबर शेडमध्ये भरपूर आहेत. झिमॅनचा आहे हा पूर्ण स्टॉक
तर हा इकडे दिसतोय हा सगळा झिम्यांचा स्टॉक आहे.
झिमॅनच्या.
ऑलमोस्ट सगळे कलर आहेत बहुतेक.
यामध्ये सिलेक्टेड कलर जे मला माहिती आहेत, त्याला केस चांगला होतो तेवढेच फक्त मी आणलेत.
Okay okay
त्यानंतर इथे आवारुना म्हणून आहे. आवारुना हा स्ट्रेचेबल नाही आहे, पण ह्याचा रिपोर्ट चांगला आहे. ह्याला स्मेल आहे, ह्या रबराला ॲक्शन पण चांगली आहे आणि स्मेल पण चांगला आहे, त्याच्यामुळे ह्याला पण चांगला मासा अट्रॅक्ट होतो.
ओके.
त्याचे पण सिलेक्टेड कलर मी आणलेत. त्यानंतर मेजर क्राफ्टचे आपल्याला 4 प्रकार इथे बघायला मिळत आहेत.
तर हे इकडे मेजर क्राफ्टचे आहेत, रबरच आहेत.
मेजर क्राफ्ट आहे. हां, त्याला सुद्धा ॲक्शन खूप चांगली आहे. फिश लगेच अट्रॅक्ट होतो याच्यावरती. आणि हे सगळे फिशर किंग, इंद्रा सोलपारा, त्यानंतर लुकाना, अशा सगळ्या कंपन्या आहेत आपल्याकडे.
ओके, एवढे सगळे दिसत आहेत ना, हे लूरच आहेत, रबर आहेत त्याच्यामध्ये, डीप डायव्हर आहेत, पॉपर आहेत. तर इकडे रॉडचा स्टॉक आहे. तर कुठले रॉड मिळतील?
रॉड आहेत, मेजर क्राफ्टचे आहेत, स्ट्रॉमचे आहेत, स्ट्रॉम ॲडव्हेंचर आहे आपल्याकडे, डायवाचे रॉड आहेत, त्याच्यानंतर फिशर किंगचे आहेत, लोपासून जास्तीपर्यंत अशा सगळ्या क्वालिटी आहेत.
ओके ओके
त्याच्यामध्ये स्पिनिंग आहे, पॉपिंग रॉड आहे, जास्ती करून आपण 8 आणि 9 फुटच आणलेत.
ओके.
त्याच्यानंतर इकडे पण आहेत, ओकुमाचे पण आहेत. हा ओकुमाचा पॉपिंग रॉड आहे,
तर ऑकोमाचे आहेत, हा सुफिक्सचा आहे, डायवाचे आहेत. हा इकडे मेजर क्राफ्टचा इंद्रा आहे जो आपण यूज करतो. किती 9 फूट आहे का?
9 फूट.
आपण पण यूज करतो तो इंद्राचा 9 फूट आहे. तर रॉड बघितले, रीळ बघूया. तर इकडे रीळ आहेत, इकडे आहेत, इकडे पण आहेत, इकडे आहेत आणि इकडे आहेत.
शिमानो आहेत, ओकुमा आहेत.
हे ओके, शिमानोचे आहेत, ओकुमा आहेत. शिमानो FX 4000 आहे इकडे दिसते.
हजार.
23,000ची रीळ आहे, 23,000ची रीळ.
आणि ही आहे शिमानो सारागोसा 6000 HG, ही पण 23,000पर्यंत जाते.
शिमानो सारागोसा आहे, 6000, 23,000पर्यंत जाते. आणि
बाकी आहेत 8,900, 7,500 असे आहेत.
ओके, लुकानाच्या रीळ चांगल्या असतात एकदम, बजेटमध्ये पण येतात. ही पण इकडे लुकानाचीच आहे.
स्टोन आयसलँड
स्टोन इस्लँड आहे 5000 सिरीजची.
आहे,
ओके, इकडे रपालाचे आहे, डायवाचे पण दिसत आहेत.
डायवा आहे, रपाल आहे.
तर रॉड फिशिंगला लागणारं जे पण सामान आहे ना ते ऑलमोस्ट इथे मिळून जाईल. आणि दादा प्रो अँगलर आहेत हे तुम्हाला इथे बघितल्यावर समजेल. इकडे बघा ट्रिव्हॅली केवढ्या पकडल्यात. हा इकडे गोबरा आहे, तिकडे बारामुंडी आहे, हा फिंगर मार्क आहे मोठा. किती किलोची होती असेल ही ट्रिव्हॅली?
एकदम वरची 18 किलोची होती. हा ग्रुपवर, हां,
वरची दिसते ती 18 किलोची होती, त्याच्या खालची
त्याच्या खालची 13 किलोची होती.
13 किलो.
हां, ग्रुपवर 21 किलोचा होता.
ग्रुपर 21 किलोचा ग्रुपर.
हो.
तर दादांना एक्सपिरियन्स खूप आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन आलात तरी पण दादा गाईड करतील नक्कीच.
हो, नक्कीच.
तर काही पण पाहिजे असेल तर नक्कीच व्हिजिट करा. ॲड्रेस मगाशी बघितलाच असाल तरी पण इथे डिस्प्लेवर देईनच, दादांचा नंबर असेल डिस्प्लेवर, डिस्क्रिप्शनमध्ये असेल, तर नक्की शॉपला व्हिजिट करा. तर परत एकदा खूप साऱ्या शुभेच्छा, कधी ना कधी मी येईनच.
Thank you. हो, राजापुरातून एवढे मला भेटायला आले, ओपनिंगसाठी आले, त्यांचा पण मी खूप खूप आभारी आहे.
<laughs> Thank you.
<laughs>
इकडे बघता हे वैभव दादा आहेत आणि यांचं पण चॅनल आहे सी मॉन्स्टर म्हणून, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तिकडे जाऊन नक्की चेक करा. आणि रॉड फिशिंगच्या व्हिडिओज असतात बऱ्याचशा, तर मी पण बघतो, बऱ्याच व्हिडिओ बघितल्यात, एक नंबर व्हिडिओ. तर आपण आलोच आहोत तर दादांकडून थोडेसे रबर घेऊन जाऊया. हा एक घेतलाय, हा एक घेतलाय, आणि हे जेवढे पण आहेत ना हे आपण यूज न केलेले आहेत, यूज करून बघूया. हे लुकानाचे आहेत, कर्ली टेलवाले आहेत पण दोन कलर. तर हा इंद्राचा सॉफ्ट फार आहे. तर इकडे राजेश भाऊ आहे, मागचा एक व्हिडिओ बघितला असेल आपण, संतोष दादांसोबत फिशिंगला गेलो होतो. तर बरीच मंडळी आहे तिकडे, सी मॉन्स्टर वैभव चव्हाण ना, तर त्यांच्या पण चॅनलला जाऊन नक्कीच व्हिजिट करा, सबस्क्राईब करा. दादांचं पण चॅनल आहे Fishing Mystry म्हणून, तिकडे तुम्हाला मोठे मोठे मासे बघायला मिळतीलच. तर दोन्ही चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल, जाऊन नक्कीच चेक करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण चाललोय घरी. एकदम दादांनी छानपैकी शॉप एकदम सजवलंय, भारी वाटतंय असं बघायलाच. म्हणजे आत्ता आपण कधी ना कधी रत्नागिरीत आलो तर नक्कीच इथे व्हिजिट करू.
हो.
आणि अजून स्टॉक अपडेट झाला तर नक्कीच कधी ना कधी आलो तर मी दाखवेनच. तर व्हिडिओ आता एंड करूया इथेच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.